मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून सरकारने मराठा आरक्षणाची आश्वासन पूर्तता करावी या मागणीसाठी आज कुरुंदवाड शहर बंद ठेवण्यात आले होते. शहरातील शाळा, दवाखाने, औषध दुकाने अशा अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. या बंदमध्ये शहरातील सकल मराठा समाज सहभागी झाला होता.
कुरुंदवाड शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं गाव बंद ठेवून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आम्ही या ठिकाणी दर्शवित आहोत. या ठिकाणी मला या सरकारचा प्रामुख्याने निषेध करायचा आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष जस्टिस शिर्के यांनी सादर केला आहे. पण तो अहवाल आजच्या आज अधिवेशन घेऊन, कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक घेऊन आज तो अहवाल त्यांनी मंत्रिमंडळासमोर ठेवायला पाहिजे होता, पण तो न ठेवता 20 फेब्रुवारीला तो अहवाल ठेवणार आहे. तोपर्यंत आमचे मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील हे 20 तारखेपर्यंत उपोषणाला बसणार. आज जर तो जर नका निकाल नाही आला, आज जर तो अहवालाचा निकाल आजच्या जर नाही जाहीर केले तर या पुढील काळात याही पेक्षा उग्र आंदोलन या शिरोळ तालुक्यात कुरुंदवाड शहरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.